ये आणि फायनली आता आम्ही निघालोय. आमचं चेकआउट आहे. अकरा वाजून ऑलमोस्ट गेलेत, अकराचं होतं. आणि खूप एन्जॉय केलं मस्त. इथं रील्स बनवलेत, फोटो काढलेत. आता फायनली बाकीचे पुढे गेलेत, आम्हीच राहिलोय. सो बाय मालवण. चलो, तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो बाय, thank you.
तर चेकआउट झाल्यानंतर आम्ही तिथेच पुढे मालवणमध्ये घरगुती खानावळ होती तिथे गेलो आणि त्यांचे कोंबडी वडे खूप स्पेशल होते आणि लिटरली एवढे टेस्टी कोंबडी वडे मी आयुष्यात पहिल्यांदा खाल्ले आणि एवढी टेस्टी होते, मस्त. आणि बघा खूप साधं छोटंसं खानावळ होती ती, हॉटेल खूप साधं होतं, घरगुती होतं. बाकीच्यांनी फिश खाल्ले पण त्यांची अस्सल घरगुती टेस्ट आम्हाला चाखायला मिळाली.
अरे वा, तो बोलला बघा.
तर आता आम्ही चाललेलो आहोत देवबागच्या लाईट हाऊसच्या दिशेने आणि जाताना बघा पूर्ण कोस्टल रोड होता आणि एवढा सुंदर निसर्ग होता आणि निसर्गाचे शेड बघा तुम्ही, तीन ते चार लेअरमध्ये त्याचे शेड दिसत आहेत. खूप सुंदर स्वच्छ असा निसर्ग होता, निथळ असा बघा निळा निळसर असा समुद्र, त्यानंतर ते खडक, मग ती झाडी आणि रस्ता पण बघा पूर्ण क्लीन आणि रस्ते पण खूप छान होते इथले, एकदम व्यवस्थित, कुठेही खराब रस्ता आम्हाला मिळाला नाही. आणि एवढं सुंदर वाटत होतं, असं वाटत होतं फॉरेन कंट्रीमध्ये फिरतोय. खरंच आपल्या देशाला एवढा सुंदर निसर्ग लाभलेला आहे, फक्त आपल्याला त्या ठिकाणी जाण्याची देरी असते. खूप प्रसन्न वाटत होतं. कधी इथे आलात थांबलात तर तेवढं तुम्ही मेक शुअर करा की इथे स्वच्छता राखा, कुठल्याही प्रकारचा प्लास्टिक आणि कचरा करू नका, कारण इथे खूप मेंटेन आहे इथला निसर्ग, खूप सुंदर आणि स्वच्छ ठेवलेला आहे. बघा तुम्ही, असं वाटतंय ना की एक आपण फॉरेन कंट्रीमध्ये रोडवर फिरतोय, एवढं छान वाटत होतं. आणि आता देवबागच्या दिशेने जाताना असं वाटत होतं इथे थांबावं, पण थांबू नाही शकलो, कारण परत इथे आम्हाला अंधार झाला असता आणि लाईट हाऊसचं एक टाइम लिमिट आहे, त्या टाइम लिमिटमध्ये आम्हाला तिथं पोहोचायचं होतं, नाहीतर आम्ही इथे थांबलो असतो आणि नक्कीच इथला आम्ही एक सेपरेट व्हिडिओ केला असता, पण ते आम्हाला शक्य नव्हतं कारण आमच्याकडे टाइम लिमिट होता. तर बघा तुम्ही गाडीमधनंच हे सगळं मी कॅप्चर केलेलं आहे, खूप भारी वाटत होतं. आणि असा शांत समुद्र होता, निथळ समुद्र होता, पांढरं शुभ्र होतं सगळीकडे. आणि बघा ना, आपण कुठे फिरायला गेलो तर आपल्याला पर्टिक्युलर त्या स्पॉटवर जावं लागतं, तिथलं निसर्ग, तिथलं काय जे काय आहे स्पेशल गोष्ट ती बघण्यासाठी. पण कोकणात गेल्यावर तसं नसतं. कोकणात गेल्यावर तुम्ही रोडवरनं फिरताना पण तुम्हाला तिथलं निसर्ग, सगळं ते छान छान गोष्टी ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. आपल्याला पर्टिक्युलर त्या स्पॉटवरच जायची गरज नाहीये. पण बघा ना, आता पण आम्ही लाईट हाऊसला चाललोय, पण इतका सुंदर निसर्ग कंटिन्यू आम्हाला लाभलाय बघा. तिथे पोचेपर्यंत हे सुंदर असा आम्हाला निसर्ग पाहायला मिळाला. खूप छान. सगळा रोड मी तुम्हाला नाही दाखवू शकत, पण खरंच ज्या ज्या काही गोष्टी आहेत ठराविक त्या त्या मी आता शूटमध्ये इथे दाखवल्यात, हायलाईट केल्यात. आता हे पण बघा, खूप छान अशी बाग होती आणि पलीकडे पूर्ण बीच होता. इथं खुर्च्या वगैरे मांडल्या होत्या आणि असे मध्येच असे छोटे छोटे पूल होते. खूप सुंदर असा निसर्ग जाताना आम्हाला खरंच लाभला. भारी आहे. तुम्ही कधी गेलात मालवणला तर नक्की या दिशेने जा, देवबागच्या दिशेने. म्हणजे देवबागच्याच दिशेने नाही, तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला निसर्ग पाहायलाच मिळणार आहे कोकणामध्ये, कारण खूप छान असं मेंटेन ठेवलेलं आहे तिथे. आणि ही पण बघा झाडी, असं वाटत होतं की फॉरेनमध्ये आहे आणि वेगळीच झाडी आहे अशी. ती क्रिसमसच्या ट्री असतात ना त्या टाईप असं सगळं ते झाडं होती. आणि आता बघा इथं पूर्ण लाल कलरचा रस्ता, तेच वाटत होतं की कुठल्या तरी बाहेरच्या कंट्रीमध्ये आपण आलोय. खूप मस्त वाटत होतं, वातावरण खूप छान होतं, थंडी पण नव्हती, गरमी पण नव्हती. आम्ही हिवाळ्यात तसं गेलो होतो. तर बघा आता इथून असं या छान अशा त्या गुफेतून, गुफाच म्हणेन मी त्याला, अशी लाल सुंदर, त्यातनं बाहेर पडल्यावर समोरचा नजारा बघा. पूर्ण तिथं व्हाईट अशी सँड होती, पूर्ण पांढऱ्या कलरची माती होती. असं वाटत होतं पिशवी न्यायला पाहिजे होती, पोतं आणायला पाहिजे होतं आणि असं घरी डेकोरेशनला ही माती आणायला पाहिजे होती. आपल्या गॅलरीमध्ये एवढी सुंदर ही पांढऱ्या कलरची माती होती आणि कसलं भारी वाटतंय बघा तुम्ही. असं वाटतंय ना मी फॉरेनमध्येच आहे. आता तुम्ही म्हणताल तू काय सारखं फॉरेन फॉरेन कंट्रीजचं बोलतेय, तर येस, आपल्या इंडियामध्ये नाईन्टी पर्सेंट लोक बाहेर जातात फिरायला, पण ते इथलं हे आपलं जे इंडियात आहे, आपलं नॅचरल जे आहे ते बघायचं विसरून जातात. आणि खरंच हे खूप नॅचरल होतं. बाहेरच्या देशात आपण मॅनमेड बघायला जातो, पण आपल्या देशात हे सगळं नॅचरल आहे. आणि अशी मध्ये मध्ये बघा अशी मंदिरं पण आहेत, झाडी आहे, जंगल आहे, समुद्र आहे. कोकणाला म्हणजे अशी देणगी आहे एक प्रकारची. आणि एकदाच आम्ही पोचलो या लाईट हाऊसला. तर चला, तर वरती चढायचं होतं बघा. आणि त्या गोल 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 अशा शिड्या आहेत आणि अशी बघूनच वरती चक्कर येत होती आणि तेवढं चढून आम्हाला वरती जायचं होतं. आणि मध्ये असा मोठा भला मोठा हा पाईप आणि आम्ही सगळे चाललो होतो वरती. खूप डेंजर हा जिना होता, म्हणजे थोडासा रिस्की होता. बघा ना तुम्ही, असं वर चढायचं होतं आणि आम्हाला टेन्शन आलेलं की जमेल की नाही. अशा त्या छोट्याशा बॉक्समधनं वरती आम्हाला जायचं होतं.
हळूच या डोकं.
हे त्याला पकड.
हो, आणि ते म्हणतात ना, मेहनत का फल मीठा होता है. आणि वरती घाबरून घाबरून आलो आणि वरती जेव्हा पोहोचलो आणि हा सगळं जे दृश्य पाहिलं आणि नेमका सनसेटचा टाइम होता, एवढं भारी वाटलं, तिथून जायची इच्छा होत नव्हती. मस्त फ्रेश हवा, समोर समुद्र आणि सनसेट व्हायला आला होता आणि खूप भारी वाटत होतं. पहिल्यांदा मी लाईट हाऊस लाई आयुष्यामध्ये पाहिलं असेल. तर कोकणामध्ये प्रत्येक एरिया वाईज लाईट हाऊस आहेत. आता हे देवबागचं लाईट हाऊस होतं. तर हे लाईट हाऊस का असतं एवढ्या उंचावर, तर जे फिशिंगला बोटी लांब लांब जातात, एक एक दोन दोन तीन तीन दिवसासाठी ज्या पडतात बाहेर, त्यांना कळावं की लाईट हाऊसवरची लाईट पाहून त्यांना कळतं की या या ठिकाणी बंदर आहे, इथे आपण थांबू शकतो, आपण इथे जाऊ शकतो, किंवा त्यांच्या काही कोड लँग्वेज आहेत तर त्याच्यावरनं त्यांना कळतं की कधी वादळ येणार आहे, ते पण हे लाईट हाऊसमुळे त्यांना हेल्प होते समजायला. आणि हे खूप उंचावर असतं, त्यामुळे इझिली त्यांना लांबून हे कळतं आणि काही धोक्याच्या सूचना असतील, काय असेल, सगळं याच्या थ्रू त्यांना समजतं. तर खूप मस्त अनुभव होता हा लाईट हाऊसचा आणि जो नजारा होता ना तो खरंच डोळ्याचे पारणं फेडणारा होता. आणि आता परत आम्ही निघालो आहोत इथून आणि बघा आम्ही कशा जिन्यावरनं चढलो आणि आता उतरायची बारी आली. बघा कसं गोल गोल दिसतंय. आणि आता हे आहे देवबागचं गार्डन, तर आता आम्ही तिथं आलोय. तिथून लगेच पुढं पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच हे देवबागचं गार्डन आहे. तर बघा तिथे सनसेटसाठी लोक खूप जमा झाली होती पाहण्यासाठी आणि खूप छान हे गार्डन बनवलेलं आहे मुलांसाठी, फोटो काढण्यासाठी काही असे छान छान इथे पॉइंट्स बनवलेले आहेत, फुलं वगैरे खूप छान मेंटेन केले आहे. एका बाजूला बीच होता, मध्ये असं छान लाकडाचं त्यांनी कंपाऊंड केलं होतं, झाडं फुलं, एका साईडला सगळ्या पवनचक्क्या होत्या. एकंदरीत खूप भारी हे गार्डन होतं खरंच. समुद्रकिनारी कडेला मी पहिल्यांदा असं गार्डन पाहिलं असेल आणि म्हटलं आता चला पुढे जाऊयात, मस्त असा सनसेटचा तो व्ह्यू पाहूयात म्हणून आम्ही पुढे निघालो. नंतर आम्ही पुढे आलो, म्हटलं चला आता सनसेटचा मला हा नजारा मोबाईलमध्ये कॅप्चर करायचा होता आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात. तर खूप गर्दी या पॉईंटला, खूप गर्दी होती, लोक स्पेशली सनसेटसाठी थांबले होते इथे. आणि हळूहळू हळू बघा सूर्य असा डुबताना खूप छान असे तीन चार शेड दिसतात बघा आकाशामध्ये. आणि लांब असल्यामुळे थोडासा झूम केला पण खूप भारी वाटलं. आणि त्यानंतर बघा इथं हार्ट वगैरे असे बरेच काय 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 त्यांनी ठेवले होते स्टॅच्यू, जिथे तुम्ही फोटोशूट करू शकता. आणि खूप छान वाटलं, गार्डन खूप स्वच्छ होतं. आणि चांगली गोष्ट आहे की लोकं खरंच मेंटेन ठेवतात, कचरा नाही करत आहेत. आणि या पुढच्या पिढीला पण हे याच गोष्टी लक्षात ठेवाव्यात की जिथे जाल तिथे तुम्ही खूप छान मेंटेन ठेवा. कोकणात येऊन ही गोष्ट मला खूप आवडली की मला जास्त घाण कचरा कुठं दिसला नाही. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही कुठे पण बघा, तुम्हाला अशी कुठे घाण दिसणार नाही आणि खूप सगळीकडे स्वच्छ छान निथळ सगळं होतं.
आणि सनसेट झाल्यानंतर आम्ही निघालो देवबागला. आम्ही एक रिसॉर्ट बुक केलं होतं, तिकडे निघालो त्या रूमवर. आणि त्यानंतर रात्री डिनरचा प्लॅन झाला आणि मस्त असा खेकड्यांवर ताव मारला. बाकीच्यांनी वेगवेगळे फिश ट्राय केले आणि अप्रतिम टेस्ट. तर तुम्ही कधी देवबागला गेलात तर हे हॉटेल निखिलमध्ये जायला विसरू नका. आणि कोकणात गेल्यावर जेवायला जाताना तुम्ही हॉटेल किती मोठं आहे, किती भारी आहे हे नका बघू. लोकल लोकल साध्या साध्या हॉटेलमध्ये प्रॉपर ऑथेंटिक कोकणी तुम्हाला जेवण चाखायला मिळणार आहे. त्यामुळं कुठेही जा, तुम्हाला बेस्टच मिळणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत राहा, हेल्दी राहा आणि फिरत राहा. Thank you.